महानगरपालिकेने रामकल्पपथ या प्रकल्पासाठी काळाराम मंदिर व रामकुंड येथील शौचालय पाडले. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची गैरसोय नको म्हणून महानगरपालिका सी एस आर निधीतून काळाराम मंदिर व रामकुंड येथे अत्याधुनिक ई टॉयलेट बसवणार आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची गैरसोय टळणार आहे. दरम्यान या ठिकाणी असलेली पोलीस चौकी देखील काल जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. महानगरपालिकेकडून आगामी सिंहस्थ कुंभ मेळ्यापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून गोदाकाठ, रामकुंड, काळाराम मंदिर, सीतागुफा या परिसरात रामकल्पपथ साकारला जाणार आहे. या परिसराचे सुशोभीकरण करून त्याचा कायापालट केला जाईल. काम सुरू झाले असून जुनी व अडथळा ठरणारी शौचालये पाडण्यात आलेली आहेत. परंतु रोज हजारो भाविक व पर्यटक येथे येत असल्याने शौचालय अभावी त्यांची गैरसोय होत आहे. ही बी ही बाब लक्षात घेता महानगरपालिकेने आता सी आर निधीतून ई टॉयलेटचे नियोजन सुरू केलेले आहे. त्याला महासभेने मंजुरी देखील दिलेली आहे. दरम्यान या परिसरामध्ये सर्वत्र आता कामे केली जात असून मोठ्या प्रमाणामध्ये धुळीचे साम्राज्य पसरलेले आहे. भाविकांना सध्या तरी टॉयलेटची सुविधा नसल्याने भाविकांमध्ये व पर्यटकांमध्ये नाराजी दिसून येत आहे. दरम्यान चालू झालेली कामे यामुळे भाविकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. गोदावरी नदीमध्ये पाणी सोडावे अशी मागणी भाविकांनी केलेली आहे.